मित्रांनो, आपल्याला ही वासरू दिसते. आज चांगला गट काढलेला आहे त्यानं. बघूया कोणत्या गावचं वासरू आहे, कारण अं, चांगल्या गाडीला स्पीड लागलेलं आहे. कुठल्या गावचं वासरू आहे?
हे वासरू आपल्या मित्राचे अ, मोरडॉकचे प्रेम जाधव.
हम्म.
ते बँगलोरला असतात.
हम्म.
तर त्यांचं वासरू आपल्या इकडे अ, नढवळ आले.
हम्म.
ते आता आपल्या नियोजनात पळते.
हम्म.
आज पहिलेच मैदान होतं त्याचं.
हम्म.
सुंदर असा गट काढलाय.
हम्म.
आता सेमीत आमची इच्छा आहे राहावी, पहिल्याच मैदानात गुलाल व्हावा.
हम्म. हम्म.
सगळ्या मित्रांची सगळ्यांची इच्छा आहे.
हम्म.
आणि कोंड बी चांगला पळतोय.
हम्म.
भरत जाधव, अ, भरत कदम आपले कदमवाडीचे, ते बी माझे खास मित्र आहेत.
हम्म. हम्म.
त्यांचं आणि प्रेम जाधव दोघांचं वासरू आहे.
हम्म.
आमच्या पैलवानांच्या इकडे नियोजनात आलं आहे आता पंधरा दिवस झाले.
हम्म. हम्म.
आणि पहिलेच मैदान आहे, पहिल्या मैदानात गट वगैरे काढून आता सेमीला तयारी आहे पळायची.
आता पहिलंच मैदान आहे. पहिले मैदान म्हणल्यानंतर भरपूर विचार करायला लागतो, बऱ्याच जणांचं मत घ्यायला लागतं. त्यावेळेस आपण पायरा करत असतो. कसा कसा पायरा केला?
पायरा म्हणजे आम्ही आता ह्याला एक दोन फेर काढून आम्हाला जरा कळलं की बाबा वासरू काय लेवलला पळते, त्या हिशोबानं आज बैल घातला.
हम्म. हम्म.
बैल बी कराडा भागचा चांगला बैल नामांकित आहे.
हम्म.
आणि आज त्या बैलावर पळून सुट्टा गट पास करून गाडी आज गुलालात राहण्याची शक्यता जास्त आहे.
हम्म.
आणि खोंड बी चांगला पळतोय, त्यामुळं आज गाडी राहील असे आम्हाला शाश्वत आहे, अपेक्षा आहे.
आता ज्यावेळेस तुम्ही सांगता आता अपेक्षा आहे, काहीतरी त्यात क्वालिटी वेगळी बघितलीच असेल की तुम्ही?
क्वालिटी म्हणजे वासरू एवढं म्हणजे सलगरी टाईप आहे वासरू.
हम्म.
वासराचा पळ एकदम घोड्यासारखाच आहे.
हम्म.
आणि वासरू नाव करणार का तर शंभर टक्के नाव करणार ही गॅरंटी आहे.
हम्म. किती वर्ष झाले नाद करताय?
आता मला चार पाच वर्ष झाले.
हम्म.
आपली बी पाच सात बैल आहेत.
हम्म.
पण आता जरा एक दोन वासरं लहान आहेत, ते आता अजून प्रॅक्टिसमध्ये चालू आहे, ते अजून मैदानावर काढली नाहीत.
हम्म.
आता एक महिन्या दोन महिन्यात ती बी वासरं निघतील आपली मैदानावर.
हम्म.
त्यांचं बी आता चांगलं जोरदार प्रॅक्टिस चालू आहे.
हम्म. अनुभव तसा मोठा आहे तुमचा.
अनुभव मोठा आहे, पण आता कसं आहे ह्या क्षेत्रात अं, लय लय ह्याच्यात हे झाले, टेप झालेत.
हम्म.
बैलांना बी भरपूर मेहनत घ्यायला लागते,
हम्म.
तेव्हा कुठंतरी यश प्राप्त होते.
हम्म.
आणि अजून म्हणजे काय, वासरांना बी आपल्या आपल्या आपल्याला कळलं पाहिजे की वासरू आपलं काय लेवलला पळते, त्या हिशोबानं माणसाने बैल वगैरे घालून नियोजन वगैरे केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
मित्रांनो बघा, त्यांनी बराबर सांगितलेलं आहे, ज्यावेळेस आपल्या वासराची लेवल आपल्याला कळत असते, आपण समजून घेत असतो की बाबा वासरू किती पळतंय, त्यावेळेसच अं, पुढं सक्सेस मिळतो. कारण काय होतं, आपल्या वासराची कॅपॅसिटी काय तर त्या पद्धतीचाच बैल आपण घालतो.
बरोबर आहे. आता आता ह्या आमच्याकडे ह्याचं पहिलेच मैदान आहे. पहिल्या मैदानात आता ह्यानं त्या बैला संग चांगला पळून गट काढलाय.
हम्म.
आता सेमीला गाडी निघेल, किती वेळात निघेल बघू आता सेमीचं.
हम्म.
त्याच्या इच्छा, आज जर गुलालात राहायचं असली तर मित्रांची बी इच्छा आहे गुलालात राहायची आज.
आता गुलालात राहायची इच्छा तुम्ही सांगितलं, या क्षेत्रात असं बी आहे का हो, बैल पण पळावा लागतो आणि कुठेतरी नशिबाची बी साथ लागते?
हे शंभर टक्के खरं आहे. तुमच्याकडे बैल कितीही पाळणार असो, पण तुमचं नशीब जर साथ देत नसेल ना तर ह्या क्षेत्रात नाही काय उपयोग त्याचा.
हम्म. हम्म.
नशीब बी त्याला तेवढंच बलवंत पाहिजे आणि बैल बी तसाच पाहिजे.
हम्म. हम्म.
जर दोन्हीतलं एक काहीतरी कमी असलं तर नाही या क्षेत्रात अं, गाडी गटसहित पास करू शकत नाही.
हम्म.
कारण की मी आता चार वर्ष झालं बघतोय, पण ह्या क्षेत्रात खरंच म्हणजे नशिबाची साथ लय मोठी पाहिजे.
हम्म. हम्म.
मग नशीब असेल ना तर तुमचा कसला बी वाकडा तिकडा बैल उभी असू द्या, तो पळतोच.
हम्म.
पण जर नशीब चांगलं नसेल ना, तुमचा किती पळणारा बैल असो, काय ना काय तर होणार आणि गाडी राहणार नाही एवढं शंभर टक्के.
हम्म. हम्म.
त्यामुळं नशिबाची बी साथ मोठी महत्वाची पाहिजे.
मित्रांनो, जे बोलले ते ते खरं बोलले, कारण अं, बऱ्याच ठिकाणी मला पण अनुभव आले, चांगले चांगले स्पीडची बैल, चांगली टॉपची बैल एकत्र येऊन निकाल कुठेतरी गटाला हार, सेमीला हार, बऱ्याच अनुभव आलेले आहेत मला पण ह्या गोष्टी. टॉपच्या बैलांची ही गटाला हार झालेले आहे.
हा खार म्हणजे आता काय, बरीच बैल बघितली मी, पण काय होतं काय काय नशिबामुळं बी गाड्या मार खात्या, कुठं कडेला लागली गाडी किंवा सुट्टीला कोणाकडनं फॉल झाली, काय झालं.
हम्म. हम्म.
आणि आता बैलगाडी क्षेत्रात कसं नियम एवढं भारी निघालेत की त्यामुळं गरीब अं, बैल मालकांचं चांगलं व्हायला लागले.
हम्म. हम्म.
ह्याच्यात अं, जी नियम जे पट्टीचं खाली काढलेत किंवा पुढं निकाल हे केले, त्यामुळे इतकं गरीब लोकांचे बैल भरपूर राहायला लागले.
हम्म.
पहिले काय व्हायचं, पहिले कॅमेरा ड्रोन किंवा हे काय नस नव्हतं, कोणाची गाडी हातात दोन दोन हात पुढं सुटायची, काय व्हायचं, आणि ज्याचा वशिला त्याचाच निकाल असलं चालायचं.
हम्म. हम्म.
पण आता ह्या ह्या बैलगाडी क्षेत्रात खूप चांगले दिवस आलेत गरीब अं, बैलगाडी मालकांना.
हम्म. हम्म.
त्यामुळं बै बैलांचं ब- गरीब बैलवाल्यांचं चांगलं ह्याच्यात आता हे व्हायला लागलं.
हम्म. आता वासराकडे जर बघितलं या तर आराम आता निकाल डोळा जागतोय, निवांत आहे, पण स्पीड भरपूर आहे.
स्पीड म्हणजे ते आता आम्ही फेराव गेलो, आम्हीच चाट पडलो की आम्हाला वाटलं नव्हतं की वासरू आज एवढं पळल, पण आज त्यांनी खाली बी सुट्टीला एकदम घोड्यासारखं पळाला आणि पुढे निकाला बी घोड्यासारखं उड्या टाकलेत.
हम्म. हम्म.
चांगला पळाला, आता सेमीला पळणार हीच गॅरंटी आहेच आम्हाला.
आता बरीच बैल झाली, ती दिसाय शांत असते ती, पण ज्यावेळेस ती पळतात म्हणजे जेव्हा पळायच्या तेव्हाच तो राग दाखवतो.
हो तर. हो, पळायचं ते राग म्हणजे अजिबात त्याला कोणी हेच करायचं नाही, एकदम करंटच आहे तो,
हम्म. हम्म.
एकदम घोड्यासारखाच त्याचं काम आहे.
बाकी आता ह्या नादाचा विषय तर तुम्ही सांगितलं, ह्या वासराविषयी काय सांगता?
वासरू सलगर जातीचा आहे, चांगला आहे वासरू, टिकून पळणार वासरू आहे.
हम्म. हम्म.
आत्ताशी चालू झाले, अजून आदत आहे, सहा सात महिने, सात आठ महिने तर काही दात लावणार नाही, काय नाही.
हम्म. हम्म.
वासराचं काय विशेष घ्यायचं नाही.
हम्म.
टग्या नाव आहे, टग्यासारखा तो टग्या आहे, स्पीड बिला होते टग्यासारखं ते.
हम्म. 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 आता मुलाखत बघितलं, बरंच कॉल येते ती. तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव पैलवान सागरभाऊ नलवडे, आंबवडे, आणि ह्याचे सुट्टी मेकर हर्षद इंगवले यांच्याकडेच पायऱ्याचं वगैरे नियोजन असते हर्षदकडे, तोच याचं नियोजन वगैरे करतो.
हम्म. हम्म. हम्म.
तुझा नंबर सांग.
माझा नंबर नव्वद पंच्याहत्तर पंचेचाळीस नव्याण्णव सतरा.
हम्म. मित्रांनो, त्यांचा नंबर हा, कॉन्टॅक्ट करू शकता आणि वासराला चांगलं स्पीड आहे. कुठल्या खांदी पळतं?
दोन्ही खांदी पळतो, आज डावीनं पळालाय, दोन्ही खांदी उजवीला बी तेवढंच स्पीड आहे, डावीला बी तेवढंच स्पीड आहे.
हम्म. हम्म. आपण त्यांना शुभेच्छा करूया की वासरू आज त्यांची इच्छा पूर्ण करेल आणि इथून पुढेही फायनलला राहील. धन्यवाद.